21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या काही दिवसांपूर्वी झाली. त्यामुळे या घटनेत वाल्मिक कराड आणि काही आरोपींना अटकही करण्यात आली. मात्र या घटनेत मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा न दिल्यामुळं तसेच वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल होऊन अटक करण्यात आली. त्यानंतर कराड समर्थकांनी आंदोलन सुरू केलं आणि यात मनोज जरांगे पाटील यांच्या फलकाला काही ठिकाणी काळं फासलं गेलं. त्यामुळं अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती युवराज संभाजीराजे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संदीप क्षीरसागर आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या फलकावर दुग्धाभिषेक घालून मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या निषेधासाठी दिल्ली वेस या ठिकाणी आंदोलन केलं गेलं.
आपण पाहिलं माणुसकीला कलंक लागेल अशा निर्घृण पद्धतीने संतोष भाईंचा, देशमुख भाईंचा खून या यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे, या गुंड टोळी मार्फत. या गुंड टोळीची जर आपण सगळं त्यांची कार्य बघितलं तर इथून मागे त्यांच्या प्रत्येकावर 20-20 गुन्हे दाखल आहे. यांनी अशा पद्धतीने मारलेले आहे का जेव्हा ते पाणी मागत होतं तर त्याच्या तोंडावर या नराधाबांनी लघवी केलेली. अशा लोकांना सोडण्यासाठी हे इथले वाल्या कराडचे समर्थक मोर्चे काढू राहिले. हे मारताना वाल्या कराडशी यांचे 6 वेळा फोन झालेले होते आणि वाल्या कराडला वाचवण्यासाठी हे सगळेजण फोन करत आहे. ते फोन करणारा कोणताही समाज नाही. हे असे लोक आहेत जे स्वतःच्या कर्तृत्वावर पैसे कमवू नाही शकत, स्वतःच्या बायकोला स्वतःच्या खिशातल्या पैशांनी साडी घेऊ नाही शकत. त्यांचा सगळा उदरनिर्वाह फक्त वाल्या कराडच्या पापाच्या पैशावर चालतं. म्हणून हे वाल्या कराडची साईड घेऊन इतक्या घाण पद्धतीने मारलेला असून बी रस्त्यावर उतरून हे मोर्चे काढू राहिले. जे लोक यांना न्याय देण्यासाठी रोडवर उतरलेले आहेत त्यांच्या फोटोला हे जोडे मारो आंदोलन करत आहे. या लोकांनी थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी. जर यांच्या घरात अशा पद्धतीने खून झाला तर हे त्याच पद्धतीने वागणूक देणार आहे का, त्याच पद्धतीने वागणार आहे का? हा माझा धनंजय मुंडेंना एक प्रश्न आहे. धनंजय मुंडेंमध्ये थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि येणाऱ्या चौकशीला त्यांनी सामोरे जावं.
माझ्या तर मते जेवढे लोक तिथं आरोपीला वाचवण्यासाठी समर्थन द्यायला येतात त्या सगळ्यांना त्याच्यात सह आरोपी करायला पाहिजे. किंवा जसं आम्ही आंदोलनाला आरक्षण मागणीसाठी बसलो होतो आणि पोलिसांनी जसं अमानुषपणे लाठीचार्ज केला काही न सांगता, तसा लाठीचार्ज तिथं का नाही होत? याचा अर्थ तुमचे सरकारचे व धनंजय मुंडेचे लागेबांधे आहेत याच्यातून स्पष्ट होत. त्यासाठी जे आज अन्यायाविरोधात आवाज उठवतात, मग सुरेश धस असतील, अंजली दमानेताई असतील, संदीप क्षीरसागर असतील, आव्हाड साहेब असतील, आमचे मनोजदादा असतील, यांनी त्या संतोष भाऊच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, संतोष भाऊला न्याय मिळावा, खरी आदरांजली ती असेल म्हणून जे आंदोलन करून त्यांना आरोपींना, खरोखर जे आरोपी आहेत त्यांची शहानिशा करून त्यांना 302 ला खाली मोका लावावा, त्यासाठी जे आंदोलन केले, त्यासाठी ज्यांनी आवाज उठवला त्यांच्या प्रतिमेला यांनी जोडेमारा आंदोलन केलं. म्हणजे महाराष्ट्रातली ही काळीमा, महाराष्ट्राचं नाव खराब करायचं काम ही धनंजय मुंडेची गुंड टोळी करते.
नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी मराठा समाजाकडून केली गेली आहे. यावेळी अखंड मराठा समाज मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आरक्षण आमच्या हक्काचं. लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.